उद्या 1 जानेवारी सिल्लोडचे आमदार आणि माजी मंत्री अब्दुल सत्तार यांचा वाढदिवस. पण हा वाढदिवस त्यांच्यासाठी खास असणार आहे, कारण की मंत्रिपद गेल्यानंतर त्यांना आता या वाढदिवसानिमित्त मोठं शक्ती प्रदर्शन करण्यात येत आहे. आपण पाहू शकतो की अब्दुल सत्तार हे आता कुठे ना कुठे मंत्रिपद न मिळाल्यामुळे दुःखी आहेत हे तर चर्चा आहेत, पण त्याबरोबर आता अब्दुल सत्तार 1 तारखेला वाढदिवसाच्या निमित्ताने भव्य सभा घेऊन कुठे ना कुठे शक्ती प्रदर्शन करतानाचं आपल्याला चित्र पाहायला मिळत आहे. आपण दुसरीकडे पाहिलं तर त्यांचे जे काही बॅनर लागले, शहरभर जे बॅनर लागले त्याच्यामध्ये कोणत्याही शिवसेनेचे नेते किंवा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा फोटो नाही आहे. म्हणजे त्यांनी थेट पक्षाला तर इशारा दिला नाही ना की मी मला मंत्रिपद दिलं नाही त्यामुळे मीही आता पक्षाला मानत नाही, असे चिन्ह आपल्याला पाहायला मिळू शकतं. ते सिल्लोडचे आमदार असले तरीही त्यांनी त्यांचा मतदारसंघ सोडून आता संभाजीनगरात हे मोठं भव्य प्रदर्शन करण्यात आणि आपला वाढदिवस साजरा करण्यात सुरुवात केली आहे. उद्या 4 वाजता त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांना त्यांनी निमंत्रण दिलं आहे. तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सुद्धा त्यांनी निमंत्रण दिलं आहे आणि मागे त्यांनी बोलून दाखवलं आहे की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे माझ्या वाढदिवसाला आले असता मी त्यांचा सत्कार करेल आणि त्यांच्याकडे माझा राजीनामा सुपूर्द करेल. त्यामुळे आता उद्या ते त्यांच्या आमदारकीचा राजीनामा देतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मी राम बुधवंत, NavaRashtra news, ChhatrpatiSabhaji Nagar.